नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात या महिन्यापासून होणार बंपर वाढ, सरकारचा मोठा निर्णय, अशी मोठी आनंदाची बातमी राज्यातील कर्मचाऱ्यांकरता येत आहे. ती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही बातमी राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ही बातमी त्यांच्या पगारासंदर्भात आहे. कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे या कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ केली जाणार आहे. ही वाढ ऑक्टोबर महिन्यापासून लागू होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे कर्मचारी एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत. या कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल सहा हजार रुपये सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मागे एस टी महामंडळाचे कर्मचारी सरकारकडून पगारवाढीबद्दल मागणी केली होती, पण सरकारने ती मान्य केली नव्हती. या कारणामुळे गेल्या काही दिवसपूर्वी हे कर्मचारी संपावर सुद्धा गेले होते. मग राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्यांच्या पगारात वाढ केली. त्यांच्या अनेक मागण्या होत्या, परंतु एक महत्त्वाची मागणी म्हणजे त्यांच्या पगारात वाढ होणे ही होती आणि ती मागणी सरकारने मान्य केली आहे. त्यांच्या पगारात तब्बल सहा हजार पाचशे रुपयांची वाढ झाली आहे. ही वाढ त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून लागू होणार आहे. त्यामुळे सर्व कर्मचारी आनंदित आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांनी त्यांचा संपही मागे घेतलेला आहे. मात्र एस टी कर्मचाऱ्यांनी पुन्हा प्रश्न विचारला आहे की हा प्रश्न असा आहे, एस टी कर्मचाऱ्यांना मिळालेल्या या सरसकट पगारवाढीचा लाभ कधीपासून मिळणार, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मात्र आता या संदर्भात एक नवीनतम माहिती समोर आलेली आहे. ही माहिती म्हणजे महाराष्ट्रीय कामगार संघटनेचे उपाध्यक्ष दिलीप साटम यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार एस टी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले सरसकट पगारवाढ ही ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.